हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडींवर प्रश्नमंजुषा. या प्रश्नांविषयातील आपल्याला किती उत्तरे माहीत आहेत हे कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न पहिला, अलीकडे कोणत्या राज्यात अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीला पूरस्थिती निर्माण झाली? A Gujarat, B Maharashtra, C Madhya Pradesh, D Karnataka. योग्य उत्तर बी महाराष्ट्र. प्रश्न दुसरा, 2025 साली भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? A Draupadi Murmu, B Ramnath Kovind, C Narendra Modi, D Ajit Pawar. योग्य उत्तर ए द्रौपदी मुर्मू. प्रश्न तिसरा, अलीकडे कोणत्या भारतीय अंतराळ संस्थेने गगनयान मिशनची तयारी सुरू केली आहे? A DRDO, B HAL, C ISRO, D BARC. योग्य उत्तर सी ISRO. प्रश्न चौथा, नुकतेच कोणते राज्य पावसाळी आपत्ती व्यवस्थापनसाठी सर्वाधिक चर्चेत आले? A Uttarakhand, B Maharashtra, C Bihar, D Assam. योग्य उत्तर बी महाराष्ट्र. प्रश्न पाचवा, 2025मध्ये होणारी G20 शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित होणार आहे? A Bharat, B Brazil, C Indonesia, D Russia. योग्य उत्तर बी ब्राझील. प्रश्न सहावा, चंद्रयान 3 मोहिमेतील यशानंतर भारत कोणत्या देशाच्या बरोबरीने चंद्रावर उतरला? A Russia, B America, C चीन, डी जपान. योग्य उत्तर बी अमेरिका. प्रश्न सातवा, अलीकडे कोणत्या भारतीय खेळाडूने ऑलिम्पिकसाठी पात्रता मिळवली? A Mirabai Chanu, B PV Sindhu, C Neeraj Chopra, D Rinku Singh.
योग्य उत्तर सी नीरज चोप्रा. प्रश्न आठवा. 2025मध्ये महाराष्ट्रात कोणता सण अतिवृष्टीतही मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला? ए होळी, बी गणेश उत्सव, सी दिवाळी, डी नवरात्री. योग्य उत्तर बी गणेश उत्सव. प्रश्न नववा. डिजिटल इंडिया अभियान कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले होते? ए 2014, बी 2015, सी 2016, डी 2017. योग्य उत्तर बी 2015. प्रश्न दहावा. अलीकडे चांद्रयान 3चे यशस्वी प्रक्षेपण कोठून झाले? ए श्रीहरिकोटा, बी भोपाळ, सी नाशिक, डी अहमदाबाद. योग्य उत्तर ए श्रीहरिकोटा. प्रश्न 11. नाशिक जिल्ह्यात 2025मध्ये कोणत्या नदीला वारंवार पूरस्थिती आली? ए भीमा, बी कृष्णा, सी गोदावरी, डी तापी. योग्य उत्तर सी गोदावरी. प्रश्न 12. जागतिक शांती दिन कधी साजरा केला जातो? ए 15 ऑगस्ट, बी 21 सप्टेंबर, सी 1 जानेवारी, डी 2 ऑक्टोबर. योग्य उत्तर बी 21 सप्टेंबर. प्रश्न 13. 2025मध्ये भारताच्या पंतप्रधानांचा परदेश दौरा सर्वाधिक चर्चेत आला, ते कोणत्या देशात गेले? ए अमेरिका, बी चीन, सी रशिया, डी जपान. योग्य उत्तर ए अमेरिका. प्रश्न 14. अलीकडे महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे सर्वाधिक नुकसान कोणत्या कारणामुळे झाले? ए दुष्काळ, बी गारपीट, सी मुसळधार पाऊस, डी टोळधाड.
योग्य उत्तर सी मुसळधार पाऊस. प्रश्न 15. 2025मध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या महापुरुषांच्या नावाने ओळखला जाणार आहे? ए बाळासाहेब ठाकरे, बी छत्रपती शिवाजी महाराज, C doctor Babasaheb Ambedkar, D Mahatma Gandhi. योग्य उत्तर ए बाळासाहेब ठाकरे. प्रश्न 16. युवा संसद कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? ए आरोग्य मंत्रालय, बी शिक्षण मंत्रालय, सी युवा व क्रीडा मंत्रालय, डी संरक्षण मंत्रालय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन माहिती आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.